नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. पाहू शकता आज आपण करणार आहोत Hirvya Mirchicha Thecha. लवंगी मिरची आहे हिरवी. पहिले आता ही लवंगी मिरचीचे आपण ना अशा प्रकारे हे बघा असे देठ काढून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा असे देठ काढून घ्यायचे आहेत. आणि इथे बघा लसूण घेतलेला आहे, 3 गड्डा लसूण आहेत त्या साफ करून ठेवलेला आहे. आणि 1 चमचा जिरं घेतलेला आहे. इथे आपल्याला शेंगदाणे लागणार आहेत, तर ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत पहिले. आणि मीठ, कोण खरडा म्हणतं कोण ठेचा म्हणतं, तर त्यासाठी आपल्याला हे एवढं सर्व साहित्य लागणार आहे. आता आपण काय करूया, पहिले मिरच्यांचे पूर्ण सगळे देठ काढून घेऊयात. पहिले आपण शेंगदाणे भाजून घेऊया जरा मंद आचेवर. इथे आपण आता चांगले खरपूस असे शेंगदाणे भाजून घेऊया. मंद आचेवरती भाजायचे, म्हणजे एकदम ना ते असे खरपूस भाजले जातात. शेंगदाणे आता आपले इथे चांगले भाजले गेलेले आहेत, आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. आता आपण मिरच्या भाजून घेऊया. मिरच्या चांगल्या भाजून घ्यायच्या आणि मिरच्यांना मध्ये थोडं कट करायचं, नाही तर मिरची अंगावरती ना उडू शकते बरं का, म्हणून जरा लांबच राहायचं. आता मिरची आपली लवकर भाजण्यासाठी आणि तिला चव येण्यासाठी थोडं तेल टाकूया आपण. मिरची तेलामध्ये चांगली अशी भाजून घेतली ना परतून, तर त्या मिरचीची चव एकदम भारी लागते. आणि मंद गॅस करायचा आणि हळूहळू ती मिरची भाजायची, म्हणजे तिचा तो कच्चेपणा असतो तो पण निघून जातो. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. मिरची चांगली भाजून झाली की त्यामध्ये ना आपण लसूण घालूया. लसणाच्या 3 ते गाठे असतात ना, ते लसणाचे 3 गाठे घेतले होते मी. आणि लसूण चांगला भाजला ना का त्याची चव पण एकदम छान उतरते, लसणाची चव आपल्या ठेच्यामध्ये. इथे थोडं मी जिरं घेतलेलं आहे. आता जिरं तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. पाहू शकता इथे आपला चांगला लसूण परतलेला आहे. लसूण, जिरं, हिरवी मिरची चांगली परतून झालेली आहे आपली. आता आपण इथे गॅस बंद करूया. आता आपण पहिले शेंगदाण्याचे सालं काढून घेऊया. शेंगदाण्या सालांसकट वाटले शेंगदाणे तरी चालतात, असं काही नाही, पण मी इथे थोडेसे सालं काढून घेते. शेंगदाणे थंड व्हायला ठेवलेले आहेत ना, थंड झाल्यावरच सालं चांगले निघतात त्याची. हे बघा इथे कसं आता पाट्यावरती ना आपण जरा ना आबडधोबड आपल्याला वाटायचं आहे ना, म्हणून पाट्यावरती वाटून घेते. खलबत्ता असेल ना तर तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून घ्या. कसं मिक्सरच्या भांड्यात कसं त्याचं जरा पावडर होते ना, पण जेवढे शेंगदाणे आपल्या दाताखाली येतील खाताना तर कसं भारी लागतं नाही का. आणि मी अर्धी सालं काढलेली आहेत शेंगदाण्यांची आणि अर्धी नाही काढलेली आहेत. हे बघा अशा प्रकारे मी इथे आबडधोबड शेंगदाण्याचा कूट वाटून घेतलेला आहे. आता आपण ह्याच पाट्यावरती मिरची लसूण वाटून घेऊयात. हे बघा आपण पाट्यावरती आता हा खरडा म्हणजे आपण चटणी वाटते, चटणी म्हणा खरडा म्हणा, तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा, ठेचा आपण आपल्यावर आहे नाव काय द्यायचं ते.
तुम्ही पण बघा, तुमच्याकडे पाटा असेल किंवा दगडी असा खलबत्ता मिळतो, दगडी खलबत्त्यामध्ये पण तुम्ही असं हिरव्या मिरच्या, लसूण वगैरे घेऊन असं चेचून त्याचा खरडा बनवू शकता. एकदम भारी चव लागते बरं का. आणि पाट्यावर वाटल्यावर तर मग काय विचारूच नका. बघा, बघूनच तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि एक लाईक नक्की करा. हे बघा, इथे आपली चटणी आता वाटून झालेली आहे. आता आपण छान असं हे सर्व ना पुसून घ्यायचं. हे बघा, इथे छान असा आपला ना ठेचा तयार झालेला आहे. हे बघा, असं आबडधोबडच वाटायचं, म्हणजे ना त्याची चव छान येते, कारण दगडी पाटा आहे ना, पाट्यावरची चव त्या खरड्यामध्ये उतरते. हे बघा, ज्या कढईमध्ये मी मिरची आणि लसूण भाजला होता ना, तीच कढई मी इथे घेतलेली आहे, धुवून घेतलेली नाही आहे. आपण आता ना इथे हिंग घेतलेला आहे. हिंगाची चांगली खमंग फोडणी बसते, कसं मग पोटाला पण ना आपल्या ही चटणी ना बाधत नाही. हे बघा, आणि तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या बरं का. हे बघा, अशी चांगली अशी ना परतून घ्यायची, म्हणजे हिरव्या मिरचीचा ठेचा ना चांगला परतून घ्यायचा तेलामध्ये, म्हणजे तो जास्त तिखट लागत नाही. आणि आता बघा, तुम्ही बघू शकता शेंगदाण्याचा कूट तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नका घालू. आता मी इथे काय हा सगळा घेणार नाही आहे, थोडाच घेणार आहे, कारण कसं आपण ज्या वेळेला खरडा खातो ना चटणी म्हणजे, तर त्यावेळेला शेंगदाणा आपल्या दाताखाली आला ना की त्याची ना म्हणजे मजाच वेगळी असते ती खाण्याची. हे बघा, इथे आपली तयार झाली बरं का चटणी आता. हे बघा, इथे आपला ना झणझणीत असा खरडा तयार झालेला आहे. इथे मी लवंगी मिरची घेतलेली आहे बरं का, कोल्हापूरची लवंगी मिरची. तर तुम्ही आहे ना पोपटी मिरची पण घेऊ शकतात आणि तुम्ही वरण भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता. इथे आपला खरडा तयार झालेला आहे. गॅस बंद करते. कशी वाटली रेसिपी खरडा करण्याची, नक्की लाईक करा. हे बघा, पाहू शकता तुम्ही इथे आपला झणझणीत असा खरडा तयार झालेला आहे. तुम्ही भाकरीबरोबर, वरण भाताबरोबर, खिचडीबरोबर खाऊ शकता, डब्याला पण घेऊन जाऊ शकता. आणि दह्यामध्ये टाकून खाल्ला ना, म्हणजे थोडाच टाका, जास्त टाकू नका, तर एकदम मस्त लागतं हां. दह्याची चव पण एकदम भन्नाट भारी लागते. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.